मी पृथ्वीराज सर्जेराव पाटील, या माझ्या मिसेस श्वेता पृथ्वीराज पाटील. आमच्या लग्नाला 5 वर्ष झाले. आम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय केला, बरेच हॉस्पिटल फिरलो आम्ही, 4-5 हॉस्पिटल झाले. मग आम्ही पुण्यात एका ठिकाणी दाखवलं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की कॅन्सरची पहिली स्टेज आहे ही आणि तुम्ही हे ट्रीटमेंट करायला पाहिजे. त्यानंतर मी विचार केला आणि आमच्या बंधुराजांना फोन केला की असं असं आहे आणि काय करायचं. तर बंधुराजांनी मला सांगितलं तू आता आता निघ, तिला घे आणि इकडे ये. घरी आलो, आई वडिलांनी सांगितलं असं असं झालंय. आई वडील दोघं पण म्हणले आपल्याला काय होणार नाही, देव आपल्या पाठीशी आहे. बंधुराज म्हणला आपले माझ्या ओळखीचे सर आहेत माने सर, त्यांच्याकडे आपण जाऊ, त्यांना सांगू, ते काय सांगतील ते ऐकायचं, हेच आपलं फायनल.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही तुमच्याकडे आलो, तुमची अपॉइंटमेंट घेतली.
किती दिवस झालेला साधारणपणे?
एक 7-8 महिने झाले.
7-8 महिन्यापूर्वी तुम्ही आला.
हो.
बरोबर.
आम्ही म्हणजे एकदम मानसिक म्हणणं पण आता रिकाम झालो आणि सगळ्याच गोष्टीतनं रिकाम झालो.
नाही, 7-8 महिने आल्यावर मग आपण औषध चालू केलं. त्यावेळेला काय सांगितलेलं तुम्हाला?
मग आम्हाला सांगितलेलं हे औषध घ्या म्हणजे क्लिअर होणार म्हणून.
बरोबर.
आणि
त्यामध्ये गर्भाशयाचा अस्तराचा कॅन्सर असं ते साधारणपणे वाटत होतं आपल्याला.
हो सांगेन हो. आणि तुमच्या आधी पण 2 डॉक्टरनी आम्हाला सांगितलेलं हे म्हणजे cancer आहे म्हणून.
बरोबर. औषध चालू केल्यावर कसा कसा फरक पडत गेला?
औषध चालू झाल्यावर भरपूर म्हणजे माझं वजन पण कमी झालं. एक 7-8 किलो पूर्णच कमी झालेलं आहे 5-6 महिन्यामध्ये.
बरोबर.
आणि माझे पिरियड्सचे पण आता हळूहळू रेग्युलर होत चाललेत आणि पूर्ण क्लिअरमध्ये, म्हणजे माझे पिरियड्स माझे रेग्युलर म्हणजे मंथली पूर्ण चालूच होते. म्हणजे ब्लडिंग माझं पूर्ण बंदच नव्हतं.
बरोबर.
मग औषध इथलं चालू केल्यावर माझं ब्लडिंग पण थांबलं, बाकीचे पिरियड्स वगैरे व्यवस्थित यायला लागले.
मूल व्हायसाठी तुम्ही जे काही खूप वर्ष, मग किती वर्ष औषध घेतलेली तुम्ही?
4 वर्ष झाले,
4 वर्ष.
4 वर्ष झालं.
4-4.5.
कुठं कुठं घेतलेली?
कोल्हापूरमध्ये 4 डॉक्टर झाले, फॅमिलीचं तिथं झालं.
ॲलोपॅथी गायनेकोलॉजिस्ट आहेत ते.
ॲलोपॅथी.
अजून?
त्यानंतर आणि राजारामपुरात एक मॅडम आहेत.
बरं, त्यांचं एक.
त्यांच्या.
त्यानंतर अजून एक आम्ही होमिओपॅथिक कागलला घेतलेलं, आणि तिथून मग पुणे.
बरोबर. पुण्याला किती डॉक्टरांनी दाखवलेलं?
पुण्यात एक डॉक्टर.
फक्त लास्ट
ॲलोपॅथीचंच औषध घेतलं.
येस.
ॲलोपॅथीचं.
मग हे सगळं जे निर्माण झालेलं आहे ते त्या औषधांमुळेच निर्माण होते. नंतरचे आजार, मूल होणं ते तर काय झालंच नाही. तर आता सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे, त्यासाठी आपण औषध चालू करू शकतो. आणि मला वाटतं आता गर्भ राहायला पण कुठल्याही प्रकारची हरकत नसावी. सांगितल्याप्रमाणे औषध थोडे दिवस कंटिन्यू करा, पथ्य पाणी सांगितलेलं पाळा, एक्झरसाईज करा डेली. आता तर ह्या ज्या अस्तराचा जो प्रॉब्लेम होता त्यामधून पूर्ण बरा झालाय. फक्त पुन्हा काही उद्भवू नये म्हणून थोडे दिवस आपण औषध चालू ठेवतो.
चालेल.
श्वेता पाटील यांच्या 20 ऑक्टोबर 2023च्या रिपोर्टनुसार त्यांच्या गर्भाशयाचा आकार नॉर्मल आहे, परंतु एन्डोमेट्रियल जाडी 16 mm दिसत आहे.
पुढे त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार माने सर यांच्या सल्ल्याने पुन्हा सोनोग्राफी केली. तर 25 जानेवारी 2024च्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांना डाव्या बाजूच्या गर्भाशयाच्या शरीराच्या सबसर्सल भागात 15 बाय 12 mm इतका फोकल एडेनोमायोसिस असू शकतो असे दिसत होते. तसेच एन्डोमेट्रियम जाडी 18 mm होती. तर त्यासंबंधी तपासणी आणि एन्डोमेट्रियल बायोप्सी करणे आवश्यक आहे ही दिसत होते. म्हणजेच कॅन्सरचा फर्स्ट स्टेज असण्याची शक्यता दिसत होती आणि ओव्हरीमध्ये ही 18 बाय 12 mm सिस्ट होता. मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर त्यांच्या तब्येतीत खूप सुधारणा झाली आहे. 20 जून 2024च्या रिपोर्टनुसार गर्भाशयाच्या अस्तराची जाडी पूर्णपणे निघून गेली आहे. ओव्हरीचा सिस्टही पूर्णपणे रिझॉल्व्ह झाला आहे. लिव्हरचा आकार नॉर्मल आहे. कोणताही फोकल लिजन दिसत नाही. पित्ताशय नॉर्मल आहे. स्प्लीनचा आकार नॉर्मल आहे. गर्भाशयाचा आकार 7 बाय 3.8 बाय 3.4 सेंटीमीटर आहे. गर्भाशय आता पूर्ववत आणि नॉर्मल आहे. एन्डोमेट्रियल जाडी 5.8 mm आहे. डाव्या ओव्हरीचा आकार 26 बाय 12 mm आहे, जो नॉर्मल आहे. कोणताही एडनेक्सल मास दिसत नाही. पेल्विसमध्ये कोणताही फ्लुइड किंवा एसाइट्स दिसत नाही. लिम्फेडेनोपॅथी नाही. या रिपोर्टनुसार पेशंट आता पूर्णपणे बरी आहे.